अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
हा, काय ते तोड आणली जरा, तोड आली उसाला. आणि ते चाललं होतं जरा.
तोड आली काय? फोन ठेव, फोन ठेव खाली.
नाही नाही, काय झालं काय?
आता तुझ्या गाड्या आल्या त्या.
हा.
ऊस तोड आली तुझ्या.
हा, मग काय करू?
आता मोकळ्या गाड्या समजा आल्यात, पण भरलेल्या गाड्या कसा नेणार?
हेच रस्त्याने नेणार.
का बरं?
का बरं माझी?
रस्ता माझा आहे.
आप्पा, भांडणा विषय नाही, रस्ता पहिल्यापासून सरपंचाला माहिती, गावाला माहिती.
मी गाड्या ए गाड्या जाऊ देणार नाही तुझ्या मी रानात.
का देत नाही गाडीला? मी बघतो की कसं जाऊ देत नाही, बघतो ना मी.
अजिबात जाऊ देणार नाही. तुला मी सांगतोय बरं का नीट.
सांगतोय नाही.
नाही नाही, तुला नीटच सांगतोय मी.
आप्पा म्हातारा माणूस आहे म्हणून बघतो, हात खाली गेला नाही.
ए हात खाली घे, तू हात खाली घे. तो गाड्या तिथनं कसा निघतोय बघू.
तुला सांगेल मराठीत मग काय.
तुला धावतो माझ्या कशी आहे ती.
हा, किती वेळा सांगितलंय की मध्ये पडू नको म्हणून.
अजिबात नाही या वाटेने गाडी जाऊ देणार नाही.
तुझा ऊस गेला तेव्हा मी आलतो का आडवा?
अरे धपला खाऊ का?
आपला का नाही मी दादा काढे ना तर नको शानपणा करू.
मी कालवा करू नको तुला मोकळे, तुला सांगतोय मी, कालवा करू नको.
हे घाबरे नको, तुम्ही काम करू नका.
तू अजिबात कालवा करायचा नाही, बाडा बाडा करू नको अजिबात.
हा मग बाडा बाडा नाही, जी नकाशातला रस्ता आहे त्याने गाड्या नाही. काय तुला करायचं ते कर.
ए मी तुला जाऊ देत नसतो गाड्या.
तू कसं जाऊन देत ना, तुला आडवा पाडून जाईन मी.
बर बघ बर बघ आता तुला मी सांगतोय हे बघ, कोण आहे तुझा राहणार तुला बघ आता बघ मग.
तुला सांगतोय नीट नीट तुला सांगतोय. ए दगड दे रे मग, तुला सांगतोय म्हातारा आहे म्हणून का बसतोय.
अजिबात इथनं नेऊ देणार नाही गाडी तुला.
पहिल्यापासून सरपंचाने सांगितलं इथला रस्ता आहे, गावातला रस्ता आहे सांगितलंय.
काय काय सरपंच मला नाही अजिबात नाही.
ह्याला कळतंय का म्हातारा? तुला दुमसेन आता ना.
हे बघ, या तोंड दोन जाग्यावर करीन तुला मी आधी सांगतोय.
हा शानपणा करतोय, 50 वेळा सांगितलं तरी जरास.
चाल चाल जा जा, तुला कोणाकडे जायचं ना
ए मी गाड्या निहार जिथनं आणल्या तिथनं निहार.
तुला नेऊ देणार नाही म्हणलंय बरं का.
तू कसा नेऊन देत नाही बघतो मी.
तुला मी अजून नीट सांगतोय, गाडी जाऊ देत नसतो तुझी.
शांत राहा, शांत राहा. जा कोणाला बोलवायचं ते बोलव.
हा?
हा निघ.
अरे चल हल.
आर तुला तुला सांगतो.
ए यार जा जा तू.
दे लाकूड दे तिथलं.
काय लाकूड देतोय?
ए पोरा लाकूड दे ना.
अरे मग माझ्या पायात बूट आहे मग.
हा बूट काय करतोय, ठेवते तर लाकूड लागेल त्याला.
आण रे इकडं, ये मोर तू, तू ये आता पुढं.
बसा तुला सांगतोय.
आण गाड्या कशा आणतोय ते बघू.
बघू बघू जा, जा कोणाला बोलवतो जा.
तू आण गाड्या बघू.
तू जा, तू जा, मी बघतो काय करायचं ते.
बर मी जातो मी, आण गाड्या तुझ्या बघू.
अरे ऊस लावला का तुझ्या जेवायला लावला का? जातो लागला सांगायला. हा गेल्या वर्षी तुझ्या गाड्या गेल्या तेव्हा आम्ही काय असा आडवा पडलो होतो काय? हा म्हातारा झाले म्हणून आपण लिहाज करतोय, मी जसंच करतोय 50 वेळा. तुला चपकवतो, येतो आडवा, बघू कसा गाड्या नेऊन देत नाही ती.
बया, ही काम पडले ती मरणाची. ही कांदा नासून जायला लागला. ह्या बाबाचा तर तपास नाही अजून, कुठं गेलाय ती.
ए बाबा म्हणती नवऱ्याला.
महिना झालं. मग काय म्हणू?
हा.
काय म्हणू इथं?
आहो आहो म्हणायचं, आहो.
अहो आहो म्हणायला इथं घरातली कामं पडल्यात. आहो बसलाय बोंबलत फिरत, ह्याची त्याची कामं करत हा.
याची त्याची म्हणजे एकतर 2 आठवड्यात ना आलोय ती बक्की हा.
म्हणजे मीच बघू 2 आठवड्यात आलाय ती. ही घरात काय हाय काय नाही. हे कांदा नासलं, तिकडं रानात ऊसतोड लागली लोकांच्या, आपलं पडलंय तसंच.
सकाळ धरणं मी त्या चेअरमन पशीच होतो कारखान्यावर.
कशाला?
ऊस लावायचा का नाही तोडून?
कशाला?
हा.
सुचलं बाई ऊस लावायचाय का नाही ती.
मग ते कांदा व्यवस्थित नीट केलतय का? हा?
बघा की तुम्ही बघा की नीट केल्यात का काय केलंय ते.
काय असं असं केलत का तुझ्या बापानी? हा.
बापाचं नाव बिव घ्यायचं नाही माझ्या.
या बाक मस्त कांदा फोडीन.
काय ह्या बाप फोड चाल की.
लय आगावपणा केली.
बाप माझा काय इथं आलाय का?
चल जेवाय वाढ.
बापाचं नाव बी.
चल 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 चल, मला जायचंय परदेशी कारखान्यावर.
आणि कुठलं जेवाय वाढू? काहीतरी आणून दिलंय का इथं घरात?
म्हणजे घरात काय शिल्लकच नाही वय?
काय नाही शिल्लक.
आयला का असली कुठं बायको असती बाई जवळ यावं तवा असलं काय?
आणि असला कुठं नवरा असतो का?
हा?
जातोय माझ्या बापाकडं.
कुठल्या गोष्टीच आहे का तवा?
हा, आई बापाचं नाव घ्यायचं नाही तुम्हाला सांगते.
दयामय आहे का नाही तुला नवऱ्याची वाईट तरी?
अजिबात नाही दया माया काय नाही करत मी.
हा, या आलू घेऊन परदेशी उठा.
जा घेऊन या. हा.
काय म्हणताय पाटील?
सरपंचराव, या रानातल्या रस्त्याकडे जरा लक्ष द्या.
द्यायचंय ह्या वेळेस आपल्याला इलेक्शनला काहीतरी विषय पाहिजे पाटील, असं कसं म्हणताय तुम्ही?
अहो कधी द्यायचं लक्ष राव, अख्खं गाव बोंबलाय लागलं.
इलेक्शन तोंडावालं का नाही की हे काम करून घ्यायचे असतात, म्हणजे गावकऱ्यांच्या लक्षात येतं आपलं काम.
अहो सकाळ सकाळ राव त्या दिलीपरावचा फोन आला, ते आप्पा मरणाचं भांडत होता त्या संग.
काय म्हणताय दिलीपराव? आप्पाची आणि त्याची होय.
हा मग रानातले ट्रॅक्टर जाऊ द्या ना आप्पा.
आता गेल्या वेळेस आपण जाऊन मिटवून राहू ते रस्ता काढून दिला होता त्यांना.
आपण ते आता नाही ना जाऊ द्या ना अजिबातच.
आयला ते आप्पा बी येड आणि ते दिलीपराव तर त्याच्यापेक्षा येड आहे राव.
नाही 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 ना, ते क्लिअर करा काय असेल ती, बरं का.
काय गाड्या ती अवघड आहे गाड्या पाटील. आता ती विषय म्हणजे माझं तर डोकं दुखतंय बघा ते विषयाचा काढला तरी विषय डोकं दुखतंय.
अहो, डोकं दुखून जमल करावं हा.
ती दिलीपराव कोणाचंच ऐकत नाही हो.
ते ऐका, तुम्ही विषय ते पहिला मार्गी लावा, ते बाकीचं मला काय सांगू नका.
तुम्ही काय करा, एकदा तुम्ही एकदा चर्चा करा. कसं असतंय माहितीये का, दोघांनी एकदम बोलण्यापेक्षा तुम्ही एकदा जर बोलला ना मग आपण एक गाव दोन तुकडं करू ना.
नाही नाही, दोघं बी जाऊ, काय अडचण नाही, दोघं बी जाऊ आणि ते मिटवून टाकू.
आला तुम्ही म्हणताय पण मला काय योग्य वाटा ना बाबा. ते दिलीपराव नाही ऐकत राव ते कोणाचं.
का
ते आप्पाचं एक ठीक आहे, आप्पाला आपण दामादुडपा करून बसू.
बोलल्याशिवाय कसं जमल?
ती आहे म्हणा.
हा मग
बरं चला बघू तरी काय विषय ती, तिथे गेल्याशिवाय ते काय कळायचं नाही आपल्याला. हम्म.
राम राम सावकार.
अरे का रे?
अहो आलतो राव, आम्ही गरीब माणसं तुमच्याकडे येणार म्हणजे कशासाठी येणार?
इकडं कसा काय वाट चुकला पण तू?
अहो सावकार, 4 रुपयाची गरज पडल्यावरच माणूस तुमच्यापाशी येतोय राव.
बर, काय म्हणतोय बोल.
काय नाही, थोडी पैशाची नड होती म्हणून आलतो तुमच्याकडं.
अरे गावातल्या पोटऱ्यांना काय भीक लागली म्हणून माझ्याकडे आलाय तू?
काय सावकार, ती गावातलं पुढारी काय शाना येतं का? हा, काय त्यांच्यापाशी भिकार चोट पुढारी, सावकार ती सावकारच.
मग अरे पहिलं पैसे ठीक आहे, पण तुला पहिलं पैसे दिलेलं तू अजून माघारी दिलं नाही तर.
अहो कालच्या तर उसाव तोड बसली या. हा, आता काय ऊस गेला की पहिलं ना आताच मिळून सगळं काय असेल ते देऊन टाकतो तुमचं.
हा, एका महिन्यात पैसे माघारी पाहिजेत,
अहो बिल आलं की लगेच माघारी.
नाहीतर माझ्याशी गाठ आहे, ध्यानात ठेव.
नाही नाही सावकार, आम्ही गरीब माणसं आहे राव.
हातपाय काढल्याशिवाय राहणार नाही.
येळेला नाही नाही, तसली कशाला येळ येऊन देतोय राव, तुमचं महिन्याच्या आत देऊन टाकतो.
हा बघ, महिन्याच्या आत क्लिअर राहायचं असेल तर तुला देतो पैसे 20,000, ऑनलाईन सोडतो तुला.
नाही नाही, ऑनलाईन सोडण्यापेक्षा एक काम करा, संध्याकाळच्याला घरी येऊ का?
हा, संध्याकाळी ये 7 वाजता घरी, नक्की ये, देतो तुला पैसे.
नक्की बघा, बाजार बिजार आणायचा आहे मला म्हणून म्हणलं.
हा ये, चल चल चल, ये ये 7 वाजता ये.
हा बर बर, येऊ का?
हा, आणि ध्यानात असू दे, माझ्याशी गाठ आहे पैशा सकट.
हो हो, महिन्याच्या आत. हो.
<clears throat> ये म्हणाव तू रानात, तुला जाऊ तू माझ्या कशी आहे ती. का रे माझ्याच रान तुला दिसलं वय रे? हा ए काय रे, हा इकडे काय आहे तुझं वाटत?
ए आप्पा, टाकलाय, काय झालंय तुम्हाला?
अरे वाटत येऊ नका तुला सांगतोय मी, मग नाही तर हे बघ मागे सर तू.
वाट ऊस घेऊन काय मागे सर म्हणजे एवढं काय तावात चाललाय तुम्ही?
अरे तावात म्हणजे माझ्या रानात ट्रॅक्टर जात्यात, बैलगाड्या जात्यात, काय आम्ही काय नुसतं बसायचं काय हे करत होय रे?
मग जाऊ दे की राव, लोकाचा ऊस काय तुम्हाला काय तुमच्या बापाने रान घेऊन दिलंय वय?
अजिबात जाऊ देणार नाही माझ्या रानात. माझ्याच बापाचं रान आहे ती, आहे का माहित तुला?
तुमच्या बापाने ठेवले, लोकाचा ऊस नाही वय नेऊन द्यायचा.
तुला नीट सांगतोय बर का, नीट.
काय नीट सांगताय, काय करताय मग?
मग तू काय म्हण बापावर ह्याच्यावर जातो ना, एका ठोक्यासच पाडीन.
हा बाप एका ठोक, मी एका ठोक्यात तिकडे चपातीच करून टाकेल तुमची.
हा माहिती आहे का तुला? तू ग बस उगाच.
म्हातारा आहे म्हणून ग बसतोय पडते केस.
मग काय करशील रे, काय करशील?
काय कर ऐका, माझी मी चाललोय तुमच्याकडे चाललेलो, मी माझी मिहुनी आली घरी.
हा मग काय आहे तुझं काम बोल. मग काय तिला सत्कार करत बसू का? मिळून आली तुझी तर मग कशाला सांगतोय, कशाला आली मिळून?
आपा पुढचं नका बोलू राव, ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय ती. मिहुनी आली माझ्याकडे 4 दिवस राहिला, तिला आणायचंय मटण बोकडाचं.
बर मग काय आमच्या बसतो का?
मला मला पट दिसणं 1000 रुपये द्या आणि पुढचं बोलला नाही तर एका झपाट्यात तिकडे पाडी ना आप्पा.
1000 देऊ का 10,000 देऊ रे? ए हे बघ, एका ठोक्यासच पाडीन बघ, तुला सांगतोय मी.
ऊस काय ठोक्यात पाडी
अजिबात असलं करायचं नाही, तुला सांगतोय मी. ग बस.
आपा अंगावर येऊ नका, पिलू म्हणून मी तुम्ही म्हणताल मी उचलून तिकडे आप्पा दिल फेकून नका.
अरे तुला काय आम्ही बी म्हणलं वय तुला? अरे मग हे बघ, तुला काय अरे काय अरे काय करतोय? अरे
अयो आपा आणला का? अहो मी बघतोय उचालताय का राव.
मी एका ठोक्यासच पाडीन, तुला सांगतोय बघ.
बरं आपा दे की राव 1000 रुपये.
पैसे नाही काय नाही, पैसे मागू नको अजिबात.
आपा इथनं पुढं आपल्याला काय काम बिम सांगायचं नाही बरं का?
चाल तिकडे, काम नको, तुझा धंदा नको आम्हाला.
धक्क्यात उडबुड टाकी म्हाताऱ्या आले, पैसे देत नाही नी.
चाल.
पैसे नाही आमच्याकडे, बेकार आहे का मी? बघ तुझ्या म्हाताऱ्याला.
आबा किती वाजता आला इथं तुम्ही?
मी 10 वाजता आलोय.
कोणाची काय झाले का नाही कोणाची भेट भेट?
नाही की सगळे झोपडे मोकळेच येते की.
आयला कुठं तोडाय गेलात काय कळायलाच मार्ग नाही राव.
कोणाकडे गेले असेल तोडा दुसरीकडे.
नाही आपल्याला गाठ घ्यायला लागला, ऊस चाललाय जळून.
जबतर बघू की.
हो पाटील साहेब, राम राम.
राम राम.
राम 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 राम. काय झालंय, माझी आणि त्या आपा झाल्यात भांडणं.
का बरं?
आणि त्या आपाला तुम्ही सांगा, आता गेल्या वर्षी तुम्ही मिटवाय आलता, माझ्या ऊसाच्या गाड्या तिथनं काढल्या होत्या का नाही म्या?
बर.
काढले होते की.
आपा पडला आडवा आता. आणि आपाला तुम्ही नीट सांगा, नाही तर मी उगा त्या म्हाताऱ्याचा खोबा उकळीन मग.
बरोबर आहे. ए तसं करू नका काय.
माझं डोकं हल्लंय सकाळ धरणं.
नाही नाही तसं काय करू नका.
माझ्या गाड्या अडवल्या राव, काय करणार मी तरी?
ऐका ना दिलीप साहेब, भांडणं काय करू नका.
हा, अहो भांडणं पण माझ्या ऊस घेऊन धावून येतंय म्हातारा ते.
अहो काय त्या म्हाताऱ्याचं एवढं का मनावर घेताय तुम्ही?
अहो काय मी आपलं गप बसतोय म्हणलं चला, तुम्हाला माहिती आहे का नाही माझा स्वभाव?
नाही नाही मिटवून घ्यायचं काम करायचं.
त्याची गाठ घेऊ आपण, त्यांना समजून सांगू व्यवस्थित.
मला लई टेन्शन आले राव.
नाही टेन्शन घेऊ नका अजिबात.
अहो काय आहे, माझ्या गाड्या अडवल्या, माझा ऊस कसा जायचा कारखान्याला?
अहो जा
कपाटा पडल्यावर नेऊ का मी माझा ऊस?
हाय जरा म्हातारा थोडं सर्किट.
म्हातारा नाही, तुम्ही त्याला सांगा देवाशपथ मी कुत्र्यावानी मारेन म्हातारा, सांगतो आधीच.
अहो, नका भांडणं करू राव दिलीप राव.
नाही नाही घेऊ घेऊ चल.
मी तुम्हाला कानाव घाला आलोय, मी लय चिडलोय, माझ्या मागे ऊस घेऊन पळतय ती.
नाही नाही सांग करू. बर बर.
ऐका ना, त्याला समजून सांगू आम्ही, तुम्ही नका टेन्शन घेऊ अजिबात.
बघू मग तुम्ही मला सांगा, मी माझ्या डोक्यात माझ्या लय डोकं काय नाही, मी बघतो काय करायचं.
हा आणि काय बोलू नका त्या म्हाताऱ्याला.
बघणारच आहे आजला का मी काय त्याचा. अयो, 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 लका. पडलोय ना मी ह्याला, ह्याच्याकडे बघतो आता चांगला, त्या पाटलाला सांगतो आता एक बार, पाटलाकडे सुद्धा बघतो आता.
याला अवघड आहे सगळं.
बर का पाटील, राम राम.
बघा
तुम्ही मला सांगा, तुम्ही आता त्या दिवशी मिटावलं होतं गेल्या वर्षी, तरी त्यांनी गाड्या माझ्या रानातनं चालवल्या.
बर आपण आपा सहकार्य करायचं थोडं.
सहकारी नाही, मी त्याला रगात पडूस तर मारणार आहे ते.
हा आयला हे काय कामाचं नाही बरं का आपा.
नाही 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 नाही,
नाही भांडणं करायची काढ काढ नका मोकळ्यात.
पण त्याला लाज वाटायला पाहिजे राव. हा, अहो मी आपला उभा राहिलो होतो, आल्या गाड्या त्याच्या, बरं ये ना का आल्या तर मी म्हणतो आता नेणार कुठनं ऊसाच्या गाड्या ते.
काय झालं काय कशाने काय झालंय आता? बर बर बर. हा आपण गेले झालत ना द्यायच.
अहो झालं म्हणजे एक चकोरी मी त्याला दिलती, मग एक चकोरी नको का त्याच्या रानातनं जायला?
अहो सगळं मान्य आहे, एवढ्याच ऐका काय करू, एवढ्या जाऊ द्या गाड्या.
हा हा हा, अजिबात जाऊ देणार नाही पाटील.
हे आडवं बोलायचं मग काय कामाचं नाही बरं का.
आडवं नाही मग होऊ द्या काय व्हायचं ती.
मग असं नाही पाहिजे.
नाही नाही,
ए तसं काय करू नका अण्णा, काय कर
ऐका की, ऐका की आता दिलीपराव माझ्याकडे येऊन गेलाय.
हा
ऐका की जरा समजूतदारपणाने घ्या थोडं.
अहो लय दीडशे नाही त्यो, तुम्हाला काय सांगायचंय?
असू द्या असू द्या, ऐक एवढ्याच ऐका. पाटलाचं नाही ऐकायचं मग कोणाचं ऐकायचं? हा हा मग हा हा बर
अहो त्याच्यामुळे तर तुमच्याकडे आलोय. पण एक काम करा की तुम्ही गावचं पाटील आहे, एक चकोरी माझ्या रानातनं जाऊ द्या, एक चकोरी त्याच्या रानातनं जाऊ द्या, त्याचा ऊस जाईल आणि माझा ऊस जाईल, जाईल का नाही?
बर. हा
ना नाही बरोबर आहे.
आता विषय काय ऐका की,
आहे का नाही गाड्या?
हा हे बरोबर आहे.
ऐका ना, ऐका की एवढ्याच घ्या समजून.
मी नाही माझ्यातनं जाऊ देणार.
नाही नाही ऐका की रानं मोकळी झाली का नाही मग आपण करू काय करायचं ते क्लिअर.
हा आताच सध्याच बोला, त्याच्यातनं एक चकोरी जाऊ देत आहे का?
नाही तर हो द्या मग काय व्हायचंय ती बघू.
आपण त्याला जागा पाहिजे ना.
बरं जाऊ द्या, ऐका, ह्याच्यावर काढू आपण तोडगा.
मी जाऊ देणार नाही पण गाड्या आलेल्या नाही जाऊ देणार नाही.
असू द्या, असू द्या, असू द्या, काढू तोडगा. काय तुम्ही नका काळजी करू त्याची. ते चकोरे म्हणताय ना तुम्ही, हा करू आपण विषय.
हा हा मग काय करा, माझं रान इकडं आहे आणि त्याचं रान इकडं आहे, बांधमध्ये घेऊ त्याला या त्याच्या रानात एक चकोरी, माझ्या रानात एक चकोरी, त्याचा बी ऊस जातोय आणि माझा बी ऊस जातोय.
हा बर, हा बर, चालतंय चालतंय चालतंय, करू तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
जातोय का नाही मला सांगा. हा मग बघा असं असलं
पण ऐका ना, भांडण तंडण काय करू नका गाड्या.
तुम्ही या तिथं, तुम्ही ती मिटवा, नाहीतर का नाही मी त्याला मगाशीच बोललो लावणार होतो ऊसाने, नाही टाकून देतो तुमचा पुढं नाही जाणार, पण त्याला मी लय मारीन बघा, मी तुम्हाला सांगतोय आधी.
हा हा, ते टाकून द्या खाली. हा हा, अहो ते भांडणाचीच भाषा सारखे करा माझ्यापाशी तुम्ही.
अहो मग ते बोलताय तसं मला सुद्धा तर.
हा, तुम्हाला सांगतोय ना मी, ते आपण करू सगळं व्यवस्थित.
हा या मग तुम्ही तिथं, चला
हा चला, हो चला आबा तुम्ही पण.
चला.
चला चला बघू.
हा, चला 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 चला.
अय यार, कुठं काय अंगावर घालतो काय?
नाही नाही इकडे चाललो.
हा, अरे अरे मारत काय मारत? हा, गरीब आहे का?
नाही गरीब आहे, जाऊ द्या तिकडे वाळी काल जायचे.
अरे बाय नीट जा. अरे जा, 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 जा.
आलो का लागून जाईल तुम्हाला.
आ नीट एक वाड. हा, पैसा घेऊन ये. काय? हा हा, पैसा घेऊन ये. हा, मग नीट एक फुकाट देऊ नको. हा.
मुकदम कोण आहे?
हे आहेत.
बरं मुकदम, किती दिवस टोळी येत आहे?
अजून 2 दिवस आहे इथं.
होय का? बरं ऐका ना, आपल्याला कारखान्यात चिठ्ठी आलेली आहे, तर तुमचं तेवढं झालं की तेवढं आमचं तोडून द्या.
चालतंय ना, चालतंय ना, तोडून देऊ.
100% ना?
हो हो.
म्हणजे कोणाला विचाराय नको.
नाही नाही.
चालतंय, ठीक आहे.
ठीक आहे.
तेवढं झालं या मग आमच्याकडं. हां चला.
हो, चालेल चालेल.
लका ते आपल्याला का मला बोलला का माझ्या संग भांडण, 1000 रुपये दिले नाही तर लका माझी सोन्यासारखी मिळून आली, मटणाला पैसे मागतोय तर मला त्याचा मी पदशीर कार्यक्रम करतो आप्पाचा. आप्पा
ला परश्या काय रे? हा, अरे काय पाणी पित बसलाय असलं पंचायत झाड?
काय नाना
हा,
नाना ही पाणी आहे वे, अमृत आहे अमृत पहिल्या धारेचे.
अमृत
आणि मग हात बेट्या प्युअर राव ताराबाईची.
कसं आहे?
लयच कडक आहे रे, पाणी नाही काय वतलं यात?
तसले पाणी बिणी नसतं माझ्याकडे. आणि ना ते आप्पा मला बांधले बर का.
कोणचं आपला आप्पा?
आपले नाही ते, आपले नाही आप्पा, ते आप्पा कुणाचं का असं ना मला बांधले, त्याचा कार्यक्रम करायचा आपल्याला.
अरे परश्या, काय झालंय काय?
अहो लाव 1000 रुपये दिले नाही मला.
अरे ते टिंगरे बी बांधतय, आप्पा बी बांधतय, फोन कर त्यांना.
टिंगरे कुणाला बांधले?
त्या आप्पाचं टिंगऱ्याचं काहीतरी झालंय, तू फोन कर.
झालंय काय?
देव पेटवून तुझं बी काम होत आहे माझं बी.
लगा लगा मग लगा नाना लगा कधी सांगायचं असल्या गोष्टी सांगायचा की.
कर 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 फोन कर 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 पारदिशी तू.
थांब थांब
हा, आलं का बघ.
लगा फोन तर लागू. हॅलो, हा टिंगरे कुठं आहे तुम्ही? अहो राव इथे रानात जंगी पार्टी आमची चालली राव. अहो माल एक नंबर आणलाय फुल. नाना बी आहे की पट दिसते या लवकर, नाही तर आमचं माहिती नाही एकदा तोंडाला रगात लागले की सुट्टी नसती. लवकर या.
काय म्हणलं, काय म्हणलं?
आलोच म्हणते ते माहित नाही किती वासा येतेच.
घे घे घे, तोपर्यंत पर राहायच नाही. घे तू, तू घे घे.
नाना आयला त्या आप्पाची त्या टिंगरेची अशी कुस्ती लावून देऊ. अगं बया नादच नाही.
आर चाकणा देतो.
ए अरे काय लागा मला फोन करता तुम्ही संपवली का काय?
नाही नाही,
ए यार वर का चल.
हो ठीक बघा.
ए ए दादा तू ये खाली इथं मला बसू दे वरला का काय का कवाच धरणं पेताय दोन खांब संपवलं तुम्ही.
बस बस.
अहो खंब नाही आमचं आहे ना.
ए अरे थांब वत पाटकोनी लगा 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 तुम्ही लका का पेला तुम्ही ना आम्हाला आता एवढ्या बोलावताय वे
टिंगरे लय वसा वसा कर नका दमानी प्या, नाहीतर छाताडात बसली तर पट दिसणं जीव जाईल तुमचा. काय
काय टिंगरे तुम्ही एवढ्या गाड्यासारखं गाड्या असून तुमचा उपयोग नाही.
कोणी काय?
अहो
ती म्हातारा आप्पा ऐक ना तुम्हाला, कशाला तुम्ही सांग करताय?
ए थांब जरा 2 मिनिटं थांब.
हम्म
आपण हाणले टिंगरेला. आगा
म्हणे मी गावात वाचताच आहे.
कुठं आणलाय कडक माल एवढा लगा?
आला का कडक मारला का टिंगरे म्हाताऱ्यानं हाणलं तुम्हाला. आयो
म्हातारा ऐक नाही काय टिंगरे आप्पाला असलं कुठं असतोय?
अरे आप्पा टिंगरे आप्पानं हाणला टिंगरे तुम्हाला.
अरे चकना बेकना देता का नाही?
अजून घ्या टिंगरे.
थांब थांब जरा थांब, माझ्याकडे होता बघ चकना थोडासा.
थांबा थांबा थांबा,
हा ए जरा बाबा
माझ्याकडे आहे.
काय म्हणला आता? काय त्या डांगऱ्याचं काय सांगत होता तू?
ए यार, काय चाललंय काय नेमकं?
ए हो का, या आप्पा आले, हो का टिंगरे.
अयो आप्पा.
अरे काय चाललंय काय रे?
आप्पा हे काय आहे, तुम्हाला काय घेणे देणं आहे आमचं?
अरे काय ह्याला कोणी बोलावलं? आयला मी बी घेऊ का थोडं?
ए खाली लगा पैसे मागितले तर द्याय नाही, घेऊ का काय फुकाट ठेवले वे?
कर का लगा. हे बघ, एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता का?
ए ते नाही काय नाही, टिंगरेनं सकाळी हाणलेलं कमी झाले वे तुम्हाला.
कुणाला? ह्याला बोलावलं कोणी?
ए परश्या
अरे हे वास काढत आले.
ए नीट बोल, नीट.
ए कोणी बोला?
ए नीट बोल,
ए सर दपक्यून नाही तर मग थांबा.
नीट बोल.
तुम्ही काय कशाला बोलावलं ह्याला?
ए आणि का रे का आम्ही माणसं नाही होय रे, मी बाटली न पिन.
हा त्याला नीट सांग, तिकडे ऊसात भांडण तिकडे ये, इथं नको पंचात येऊ.
लगा लय म्हातारे भागार आहे.
त्याला सांग बरं का साहेब. ए तुला सांगतो का, त्याला सांग नीट.
खायला का मला आणलाय का या तुला का?
टिंगरे, काय तुमचा उपयोग आहे? वस्ताचा असूनही म्हातारा ऐकत नाही तुम्हाला.
तू बघायचं का त्याला? जाऊ का इथं?
काय बघायचंय काय बघायचंय का?
हान हान टिंगरे, तू टिंगरे हान. सोडव की
आणून दे,
गावात मर मर लका लका.
सांगतोय पण नसेल तर इथंच मध्ये येतोय.
टिंगरे तुला म्हातारा ऐकत नाही.
ए म्हातारा राहू दे, राहू दे.
मोडून टाकेल तुला.
अरे
टिंगरे, तुम्हाला म्हातारा ऐक नाही बाई.
साठी मला
हान हान हान. अयो
हो लका.
दारू मारली
दारू पाजली म्हणजे बांधा होते
अयो
तुला जीव मारून टाकेन.
धरला का पी
हा
हाय का गेला आप्पा?
अयो आप्पा आप्पा
आप्पाला पाणी पाजा थांबा.
भांडण लावतो आमच्या दोघात पाजून.
आपा
आप्पा, तुम्हाला एवढा ऐकणार माणूस.
आपा उठा
उठा तुम्ही आप्पा, उठा.
मी चाललो.
उठा उठा, थांब थांब टिंगरे थांबा.
काय करत चालले भांडण लावायची?
आयो
आपा टाका ठोका आपा
मध्ये आल्यावर तुला.
ये म्हणा तुला जाऊ तू माझ्या मला बसून मार तू रे. ये तुला जाऊ तू कस काय ते आता पुन्हा कुठे जाशील?
शाले अयो.
काय?
अग आप्पाची टिंगरे टिंगरेची मंडळी हाना मारे.
हा आ ते मरू द्या तिकडे, हाणामारी होऊ द्या. मला आधी सांगा खायला काय आणले तुम्ही?
हा कसलं खायला?
काय बनवाय आणले? अगं बाया, ही पिशवी तर मोकळीच जा पडली वय तुम्ही. हा आणि वरनं ढोसून आलाय वय अजून.
थोडी दार पिलोय काय? लय पिलोय वाटा.
थोडे प्यालाय वय. हा धाप लागूस तर प्यालाय.
हा
उभं राहायला येतंय का नीट?
हा, खायला आणायला लावलं होतं तुम्हाला का मी मुका पिशवी घेऊन यायला लावलं होतं?
अगं माझं ऐकून घे, पळून पळून.
काय ऐकून घ्यायचं तुमचं? पहिलं खायला आणा तुम्ही, पहिलं खायला आणा. उचला ते बॅग, उचला.
अग मी काय म्हणतोय शाले, अग पळून पळून वाज बसू दे की 5 मिनिटं.
काय म्हणताय तुम्ही? बसून बेसून काय नाही, ती पहिले पिशवी उचलायची, खायला आणायचं घरात.
अगं जेवण का साहेब झालाय तू कटा पिके.
ती मला काय सांग नका तुम्ही, ती उचला पिशवी, उचला उचला पिशवी, पिशवी उचला आणि खायला आणायचं पहिलं घरात. निघा बाहेर, हलायचं बघा इथनं. हा
शाले तुला सांगतोय नीट बोल.
नीट बोल म्हणजे मी नीटच बोलतीय.
हा
तुम्हाला आणाय काय लावलं होतं आणि काय घेऊन आलाय तुम्ही मोकळी पिशवी? हा,
तू माझ्या बरोबर भांडणं कर नकोस, तुला सांगतोय.
मग कुणाबरोबर भांडणं करू?
हा आता पिलोय म्हणून करशील, उद्या सकाळ बरोबर काय नाही.
हा,
हा
सकाळ तरी बिन प्याता दिसला पाहिजे की बाबा.
काय सकाळ न पेतास तू आंघोळ केल्या केल्या तू सकाळ बोल.
तू पिऊन बिऊन बाबा घरी यायचं नाही, तुला सांगते मी.
अयो तू बोलते नवऱ्याला, तुला लाज आहे का काय?
हा, अरे माझी लज जाऊ दे, तुझा मुर्दा बसावला आधी, तू प्यायचं सोड.
हा या बात मग
हा, काय हे बघ, काय हे बघ.
तुला एका चिपलीच्या ठोक्यातच पाडीन.
हा, अयो बाबा, तो मारतोय ना मला, आता तुला सांगते बघ. हा, मी आता माझ्या बापाला सांगते, आईला बी बोलवून घेते. हा, आणि तुला मी सांगते कस काय आहे ते आता.
आता तुझ्या ऐकाची ऐकायला लावली सगळं आयुष्याचं
हा, मारतोय मला. हा, माझ्या आईचं नाव घेऊ नको तू, मला सांगते.
का? हा
इथं खायला आनंद द्यायच्या नावाने बोंब आणि वरनं मारतोय रे तू.
तिकडं आण आता बस.
हा, पिशवी टाकून निघालाय वय. हा, खायला आणून द्यायच्या नावाने बोंब आणि उठतोय सुटतोय प्यायला पळतोय.
अजून किती वेळ वाट बघायची?
हे आप्पाचं आणि हे असलंच असते राव पाटील, प्रत्येक वेळेस हेच विषय आहे ते आप्पाचा.
अहो काय खरंय राव, असलं म्हणल्यावर कसं काय करायचं? हा
तेव्हा ते आप्पा आलं.
अ पाटील, तेव्हा ते उभा राहिला टिंगऱ्या तिथं. तुम्ही आलाय आता प्रतिष्ठित माणसं, बघा आता काय करायची तुम्ही सांगा. एक तरी गाडी ठेवली का मी इथं?
नाही नाही आप्पा, आम्हाला काय दुसरी कामं नाहीत का? तेवढीच कामं आहेत का?
अहो बरोबर आहे तुम्ही म्हणता ती का म्हणत, पण ही मिटवायचं कोण?
अहो, मी तुम्हाला सकाळी सांगून गेलतो का नाही?
मग मी घेतली का नाही माघारी माझी मी?
काय गावात आबरू ना आबरू घालावली दारू पिऊन दोघांनी.
आता त्यांनी मारून मला नेलंय राव, दारू पाजायला त्यांनी.
तुम्ही कशाला दारू प्यायला गेला?
अहो मला बळच नेलंय, उचलून नेलंय, दारू पाजली मला त्यांनी.
ए त्या दिलीपरावला हाक मार.
ए अरे ही की आता आता का मागे सरतोय? आता आल्यात ना गावातली
काय दिलीपराव काय लावलंय ना?
कुठे काय केलंय तेव्हा ते तुम्ही सांगितल्यापासून आपला आहे का कालवा?
गाड्या कस काय नेल्यात
आता सरपंच तुम्हाला बी पाटील तुम्हाला पण सांगितलं होतं का नाही की मी गाड्या आता समजवतो तुम्ही केलाय म्हणलं मी नेणार ना गाड्या, पण रोजचा बांधायला बांधाय आपण तुम्हाला ते सांगितलं होतं का नाही?
आपण? अरे पण मी होतो का तिथे? मी होतो का रे तिथे?
आपण गावातल्या पोरांनी आपल्याला पाजले म्हणून आपण येड्यागत करायचं का?
मला कशाला न्यायचं उचलून मारून नेलेला का मला इथनं?
पण मी आणलं होतं का तुम्हाला?
अरे
तुम्ही मला आगड तगड बोलला का नाही?
नाही नाही, दोघाला काहीतरी वाटाय पाहिजे त्याच्या आईला. एवढं चांगलं प्रतिष्ठित माणसं आहे तुम्ही, कुशाल गावात दारू पिऊन धिंगाणा केलाय. हा
हे बघ तुला मी सांगतो आता, पाटील आहेत बर का, सरपंच आहे त्याच्यामुळं आता मिटवायचंय, नाही तर मी मिटवतच घेतलं नसतं अजिबात.
बोल हा. अहो आप्पा, हो का, तुम्हाला उद्या गरज आहे, मला तुमची गरज आहे.
अरे होय बाबा,
भांडणं त्यांना करून होणार आहे का पाटील साहेब सांगा?
अहो काहीच उपयोग नाही त्याचा.
हा
हा,
तुम्ही सांगितलं मी ऐकलं, पण आपा ऐकतात का?
मी आता
अहो एका एका गावात राहता आता तुम्ही, कसं एका भावासारखं राहायला पाहिजे.
आता पाटलाच्या पुढं मला जाता येत नाही, जाऊ दे आता, एवढी बार गेलाय, झालंय
बर का,
आपण आपा कळाय पाहिजे बांधायला बांधाय
झालं.
ऐका की बर का दिलीपराव, आता काय करा माहित आहे का?
का नाही सांगा बरं.
हो का, त्याचा ऊस तुटून गेलाय, तुमचा राहिलाय, बरोबर आहे.
हा हो, माझा राहिलाय हो.
एवढा तुमचा ऊस तुटून गेला का नाही, मग हे जे काय तुमचं वाद आहेत हे कायमस्वरूपी मिटवून टाकू.
हा हा
आणि हा इथून पुढे आहे ना
बसून एकदा व्यवस्थित मिटवू.
हा
अजिबात वाद घालायचा नाही, एकमेकाने प्रेमाने अगदी भावासारखं राहायचं. काय?
बर का,
नाही वाद नाही काय नाही, आपा थोडं पिले की सारखं माझ्या
हा,
जाऊ दे आता.
मागे.
यो सांगतात गाववाले, गाववाले आहेत, जाऊ दे,
या आता.
नाही नाही, तुम्हाला
असू दे
हा, असू दे, असू दे, हा, चला.
गरज आहे, मला गरज आहे तुमची.
दोघाला बी.
मग
आता इथनं पुढं आता हे उगा पाटलांनी सरपंचांनी सांगितलंय म्हणून ऐकतोय.
मग आता त्यांच्या दोघांचं मन ठेवलं पाहिजे का
हा
नाही नाही,
नाही?
म्हणूनच
सगळ्याच ऐकून घ्या आता.
हा आपा आपलीच जाती आता इथून पुढे नाही असं होणार.
ऐकतो पाटील. आता तुम्ही आहे प्रतिष्ठित माणसं, चला.
चला.